नमस्कार मंडळी, सुप्रभात. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आता आम्ही आहोत लोणावळ्याला आणि आजचा दिवस तिसरा आहे. हा मंदिर आहे शिंगरोबाचा. एकच माऊली हे झालं.
खाली व्हिडिओ न्यायची खाली खाली चल, खाली खाली भाग चल.
चालेल, झाले झाले.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय, दिल्लीवाले राजा की जय, बोल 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 साई बाबा की जय, बोल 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 साई बाबा की जय.
हनुमान मंदिर खंडाळा हा लागतोय बघा. लोणावळ्याला आलेली आहे पालखी. आमची कमिटी आहे. द्या आवाज द्या बाबांचा.
साई बाबा की जय.
जय. माऊलीला या आतमध्ये थोडा आतमध्ये या.
तोंड आलाय.
ओके, फोटो सेशन चालू आहे. जय.
आणि सर्व पदयात्री खंडाळा घाट चढून आलेले आहेत.
हा बोल बोल. हो हो, आवाज द्या, आवाज द्या.
कारण पडते. साई बाबा की जय, राजा की जय, बोल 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 साई बाबा की जय.
बजरंग बली की म्हणतात मंदिर आहे, तिथं मंदिराजवळ पालखी थांबवतोय.
तुम्ही घ्या चप्पल, मला आयडी द्या आज. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर आज नाश्ता आहे मिसल पाव. हे बघा संकेत माऊली वाढतायत.
चार चार ना, चार चार बस,
चार चार पाव द्या.
एक एकच घ्या, एक एकच घ्या,
मिसल पाव आहे, मग भरपूर लाईन लागले बघा, पुन्हा शेवटपर्यंत लाईन आहे. बॅटरी राहता बरी. हा.
लवकर फॉर्म भर.
तर आता आहोत लोणावळ्यामध्ये आणि आजचा दिवस आहे तिसरा. चालता आम्ही, पाठीमागं पालखी आहे, पुढे माऊली गेल्या, ते सोबत सद्गुरू माऊली आहेत. काय माऊली, आता कधी टायमान पोचू आपण? तर लोणावळा सिटीच्या पुढे आलोय आता. तर आता पोचलोय दुपारच्या डेस्टिनेशनवर. सोबत पाठीमागं पालखी पालखी पाठीमागे येत आहे, मागं पाठीमागं पालखी.
सुंदर मनहारी पंचानन मनमोहन मध्ये उच्चारी कोटी ते बीज वाचे उच्चारी रघुतिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाती ओवाळू सुंदर कुदरा. जय देव जय तारी वारी वारी धर्म मनाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय तारक संजीवनी जय देवी जय देवी. भुवन भुवनी पाता तुझे नाही चारी समरो पण तुझा बोले काही चारी विवाद करता पडलो प्रवाही येतो भक्ताला दे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी शिवाजी सर्व तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आलं एकशे क्षेत्र एकविरा माता मंदिराचा प्रवेशद्वार आहे.
माते की आई माऊलीचा
जय. उदो उदो. तर मगाशी जेवण निघालेलो आणि मी व्हिडिओ बनवली नव्हती, पण आता इथे मध्ये आलोय. टी ब्रेक आहे आमचा, पालखी पोचलं इथे. आता इथं सरबत उसाचा रस वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. इथं ढाबा आहे, इंद्रायणी ढाबा, व्हेज नॉनव्हेज. इथं थांबलेलो. सरबत पिऊन झाला, आता निघायची तयारी चालू आहे. दोन शिट्ट्या झाल्यात, तिसऱ्या शिट्टीला सगळे बाहेर पडतील. पालखी निघाले.
तर मंडळी आता तिथे थांबलोय, तिथे मंदिर आहे एक, त्या मंदिरात चाललोय. बाबांचं मंदिर आहे, बाबांचंच आहे ना मंदिर मामा?
हा हा साईबाबांचं
शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे. हा येऊ द्या. ओके, आता आम्ही साई मंदिरात चाललोय तिथे.
तिथं घ्या. अरे इथे फोटो नको.
आता आम्ही साईच्या आम्ही हा आम्ही साईचं ही गोशाळा आहे.
इथे आता याच्या आतमध्ये मग.
म्हणजे कामाला आलशी, हे कामाला आलशी, पण म्हणजे असं लोकांना दाखवणार मी किती काम करतोय, पण एक नंबरची आलशी. त्यांचं नाव शेंडे मामा. हा आता भे आता आपल्याला दाखवतो भेंडे भेंडे कापून, पण काय ना पाच मिनिटात उठतील आणि निघून जातील. बरोबर. हे आमचे आचारी. हा सगळ्यांची शूटिंग करा, सगळ्यांची शूटिंग चालू आहे. हा
आणि आमचा ड्रायव्हर बाताड्या हो उघडा येतो बोडीवर.
कोण कोण उघडायचं होतं जोड. ही सगळी ही सगळी आचारी घ्या. बोला ना.
पालखी आलाय मग रोडवर आहे. आम्ही रिसॉर्टमध्ये आहे ना, पालखी रस्ते जातो. पहिला झेंडा आलाय, मागे दुसरा.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की।
राम. मंदिर आहे इथलं, रिसॉर्टच्या इथलं मंदिर आहे. मंदिराच्या पालखीचा पहिला झेंडा आला इथं रूमजवळ. पालखी आला इथं जवळ. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हे बघा जागा जागेवरून भांडणं चालली, जागा जिकाची घाई चालली यांची. हे माऊली सगळी इथं भेल खावायला बसले बघ.
टेकल तो
माणूस पण जुरलाय बघा भेलवर. तर माझ्या पाठीमागे आता भजन चालू आहे.
आई म्हणून बाप तुला मी, आई म्हणून बाप तुला मी.